नमस्कार, मी Dhrivika Hajare DL न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हक्काची महाराष्ट्र मजूर संघटनेच्या वतीने 350 कामगारांना भांडी वाटप करण्यात आली. यावेळी भाजप कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, दत्ता माळेकर, संजय ठोंबरे उपस्थित होते. अध्यक्ष माधुसिंग मेहर उर्फ राणा शेठ यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवनी माने यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. ज्ञानेश्वर सेजवळ, महिला अध्यक्ष मनीषा चोणकर, युवा अध्यक्ष योगेश ठोंबरे, खजिनदार समाधान वाघ, सीनस सेजवळ, योगेश सेजवळ, रामेश्वर सेजवळ, संतोष सावळे, भास्कर गवळी, स्वाती कदम, वंदना राजपूत, अनिता राजपूत, वैशाली जाधव, जयदीप माने यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न केला.
अरे जी, आपको बर्तन मिला तो क्या बोलेंगे आप?
बर्तन मिल गया.
आपको किसने बर्तन दिया?
मोदी ने.
राणा.
राणा शेठ, सॉरी.
तुम्हाला भांडे भेटले का? काय बोलाल?
धन्यवाद राणा शेठ, आभार. राणा शेठ युनियन बांधकाम योजनेमध्ये आम्हाला घरगुती भांडी दिल्याबद्दल धन्यवाद.
काय तुम्ही काय सांगाल? हालाकी आप
बर्तन मिल गया राणा शेठ, धन्यवाद.
संघटनेचे मी धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला भांडी वगैरे दिली.
राणा शेठ.
राणा शेठ यांचा पण धन्यवाद करतो.
माझं नाव ज्योती भरत अनसुरकर. या दिवशी ज्या दादांनी जेवढं सहकार्य, म्हणजे दादा जेवढं करतील तेवढं तर कोणी केलं नाही, पण या समयात दादांनी जी मदत केली, दादांनी जे सहकार केला, त्याबद्दल खूप धन्यवाद.
काय तुम्ही काय सांगाल?
माझं नाव आरती राधेश्याम सोनगिया. दादाच्या संघटनामध्ये जुडल्यापासून लोकांना आम्ही पण जोडले आहे आणि आज संघटनामधून एवढं सगळ्यांना लाभ भेटलाय, त्याच्याबद्दल धन्यवाद.
What
Rana साहेबांमुळे भांडी मिळाले, त्यांचे खूप खूप आभार आहे.
मला राणादादांमुळे भांडी मिळाले आहे, त्यांच्यामुळे मी खूप खूप आभार आहे.
पेडणेकर, आज राणादादांचं कार्य सांगायला गेलं तर मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. आज बहिणींच्या पाठी जसे देवाभाऊ आहे, तसे कामगार, मजदूर आणि असे सामान्य महिलांच्या, होतकरू महिलांच्या पाठी आज राणादादा उभे आहेत. आज त्यांनी 350 महिलांचं घरगुती आपलं किट दिलेलं आहे. याच्या पुढेही भरपूर फॅसिलिटीज आहेत, ते तुमच्यासमोर येतीलच आणि त्याप्रमाणे कार्यक्रमही येतील. परंतु आता हा जो कार्यक्रम छोटा बोलता येणार नाही, भव्य दिव्य आहे, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. त्यासाठी दादांना खूप खूप मनापासून धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
मी लता पगारे, महिला भाजप जिल्हाध्यक्ष.
आज आम्हाला या ठिकाणी राणादादांनी आमंत्रित केलेलं होतं. ज्यावेळेस आमंत्रित की एवढा भव्य दिव्य कार्यक्रम असेल आणि हे जे असंघटित कामगार आहेत यांना संघटित करून त्यांच्या गरजेच्या वस्तू देणं हे फार महत्वाचं काम आहे. कारण संघटित असलेला एका ठिकाणी असतो व्यक्ती, परंतु असंघटित हे नेहमी जागोजागी फिरत असतात. त्याच्यामुळे त्यांना लागणाऱ्या वस्तूंचं वाटप करणं खूप महत्वाचं आणि एक पुण्याचं काम केलंय त्यांनी, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद.
मी सौ मनीषा सोमकर, हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेत मला येऊन फक्त 6 महिनेच झाले, तर मला असं वाटतं की मला 6 वर्ष झालेत. मला राणादांचं काम खूप अगदी म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी आतापर्यंत जे गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यापासून आता अगदी आता जो आहे भांडी वाटप प्रोग्राम हा अगदी पूर्ण यशस्वीपणे पार पडलेला आहे. आणि मला असं वाटतं की आज अजूनही त्यांनी अशा नवीन नवीन उपक्रम हाती घेऊन चांगली जास्तीत जास्त संघटना वाढीस प्रयत्न होईल. आणि दुसरी गोष्ट, आपले उपक्रम पण चांगले चांगले हाती घेऊ आपण. एवढं बोलून मी माझे दोन्ही शब्द संपवते. नमस्कार.
नमस्कार, मी तेजस्वी आंबे. राणा दादांची आणि आमची जवळजवळ 7-8 महिने झाले ओळख झाली. त्या ओळखीमध्ये मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला की राणादादांनी सांगितलं आम्हाला की आता मी महाराष्ट्र मजदूर संघटनेचा अध्यक्ष आहे आणि माझं काम अशा अशा पद्धतीत आहे. त्या त्या पद्धतीत मी माझ्या महिलांना सांगितलं आणि माझ्या महिलांनी सुद्धा उत्स्फूर्त मला साथ दिली आणि आम्ही जास्तीत जास्त या संघटनेला फॉर्म भरून घेतले आणि आज एक महिलांना माझ्या किट मिळाल्याबद्दल राणादादांचे खूप खूप धन्यवाद म्हणते आणि अशीच राणादादांनी आपली काळजी कामं चालू ठेवावी आणि राणादादांना आमचं.
नमस्ते, मेरा नाम सरोज है. मैं राणा दादा की इधर थोड़ा अच्छा पहचान है, थोड़ा आंगने ताई ने पहचान करवाया और इन्होंने हमको किट प्रदान किया.
स्टार्ट. कसं वाटलं ताई आपल्या संघटनेचं काम तुम्हाला?
नमस्कार, मी स्वाती सतीश कदम. मी या संघटनेत जॉईन झाले, आता मला एक वर्ष झालं आणि मी या महाराष्ट्र हक्काची मजदूर संघटना या संघटनेत संघटनेचे अध्यक्ष माननीय राणादा यांच्यासोबत एक वर्षापासून काम करते आणि खूप चांगल्या प्रकारे ते सहकार्य करतात.
हक्काची
काही कामगारांचे प्रश्न असतील ते तिथे हक्काने जाऊन सोडवतात आणि त्यांना न्याय हा मिळतोच म्हणून.
मी राणा दादाचा आभार.
लोकांना खूप खूप गरजू लोकांना दादांनी त्यांनी सहकार्य केलेले आहे. आम्ही त्यांच्यासमोर गेलेलो आहे. त्यांचा लढा आणि त्यांचं सगळं इतका जीव तळतळीने ते सगळ्यांसाठी काम करतात ना, ते बघून आम्ही पण थक्क होतो की दादांचा आम्हाला फार अभिमान आहे त्या बाबतीत. आणि दादा सदैव असे छान काम करतात, करत राहो, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद ताई.
शिवाजी महाराज की
जय, महाराणा प्रताप की जय, महाराणा प्रताप की जय, जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.